नरखेड येथील बागडे कॉम्प्लेक्स ते शाळा क्रमांक एक या ठिकाणी जाणार हा मेन रस्ता, या रस्त्याची आज काय दुरवस्था झालेली आहे याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी शेखर पाटील यांनी. पाहूया हा एकंदरीत रिपोर्ट.
नमस्कार मित्रांनो, मी शेखर पाटील सध्या आलेलो आहे नरखेड शहरातील बागडे कॉम्प्लेक्स अ, याच्या जवळच अ, जो रोड तुम्ही या ठिकाणी पाहत आहे तो रोड सरळ शाळा क्रमांक एक या ठिकाणी जातो आहे आणि या रस्त्याची आज मी तुम्हाला परिस्थिती दाखवतो आहे. अ, जवळपास हजारो विद्यार्थी दररोज या रस्त्यावरून जाये करतात, शाळेत जातात, नागरिक या रस्त्याने जाणे करतात आणि या रस्त्याची आज काय अवस्था झालेली आहे, प्रशासनाचं या ठिकाणी कुठलंही लक्ष नाही. चला मी तुम्हाला आज हा रस्ता दाखवत आहे. शहरातील उड्डाणपुलाचं काम सुरू होतं तेव्हा संपूर्ण वाहतूक याच रस्त्यावरून होती आणि जवळपास अ, आठ ते नऊ वर्षापासून हा रस्ता पूर्णपणे बांधलेला नाही आणि रस्त्यावर जागोजागी खड्डे पडलेले आहे. सर्वात जास्त वाहतूक असणारा नरखेड शहरातील हा मेन रोड आहे. सरळ शाळा क्रमांक एक या ठिकाणी जाणारा हा मेन रस्ता तुम्ही पाहू शकता. रस्त्यामध्ये एक ब्रेक ब्रेकर लागलेला आहे, पण अ, अतिशय बेकार परिस्थितीचा हा ब्रेकर लागलेला आहे, तुम्ही पाहू शकता. केव्हा हा रस्ता बनेल आणि केव्हा विद्यार्थ्यांना, नागरिकांना व्यवस्थित या रस्त्यावरून जाता येईल. नरखेड शहरातील नागरिकांचं एकच म्हणणं आहे की त्यांनी लवकरात लवकर या रस्त्याची पुन्हा उभारणी करण्यात यावी, जेणेकरून अ, विद्यार्थ्यांना आणि नागरिकांना कुठलाही त्रास होणार नाही. आणखी समोरचा रस्ता मी तुम्हाला दाखवत आहे काय या रस्त्याची दुर्व्यवस्था झालेली आहे. हा रस्ता सरळ शाळा क्रमांक एक आणि तेथून रेल्वे स्टेशनकडे जातो आहे. आता रस्त्यात खड्डे आहे की खड्ड्यामध्ये रस्ता आहे हाच एक या ठिकाणी प्रश्न पडलेला आहे आणि केव्हा प्रशासन या गोष्टीची दखल घेते याकडेच आता सध्या लक्ष लागलेलं आहे. पाहू शकता तुम्ही, हे बघा रस्त्यात खड्डे पडलेले आहे पूर्ण. मी तुम्हाला दाखवत आहे संपूर्ण परिस्थिती या रोडची. हे बघा या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे रस्त्यावरच एक मोठे मोठे दगड पडलेले आहे, गिट्ट्या पडलेल्या आहे आणि त्यातच भर रस्त्यामध्ये असणारा हा खड्डा. आता नागरिकांना या ठिकाणी नागरिकांना या ठिकाणी किती त्रास होत असेल हे त्यांनाच माहिती आहे.
शाळेच्या विद्यार्थ्यांना सर्वात जास्त या ठिकाणी त्रास होतो आहे. केव्हा हा रस्ता बनेल याच्यात प्रतीक्षेत नागरिक बसलेले आहे. आणखी आणखी थोडंसं आपण समोर जाऊया आणि तुम्हाला या रस्त्याचा आम्ही हाल दाखवतो आहे. भर रस्त्यामध्ये या ठिकाणी खड्डे पडलेले आहे, फक्त गिट्टी टाकलेली आहे खड्डे बुजवण्यासाठी, पण रस्ता केव्हा बनणार? हे बघा, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. यामुळे रस्ता आणखी एकदम छोटा झालेला आहे. रस्त्यामध्येच या ठिकाणी अ, सर्वत्र गोटे पसरलेले आहे आणि काय दुर्व्यवस्था झालेली आहे या रस्त्याची. नरखेड शहरातील हा मुख्य रस्ता सरळ शाळा क्रमांक एक तिथून मार्केटमध्ये आणि अ, मार्केटकडून सरळ बेलोना मार्गाकडे हा रोड जातो आणि केव्हा हा रस्ता दुरुस्त होणार याकडे सध्या लक्ष लागलेलं आहे. या ठिकाणी काही नागरिक आपल्यासोबत जोडलेले आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. अ, दादा, काय नाव आहे तुमचं?
पंकज जन्मरकर.
अ, मला सांगा, गेल्या अ, आठ दहा वर्षापासून हा मेन रस्ता आहे जो बागडे कॉम्प्लेक्स पासून जवळपास शाळा क्रमांक एक आणि तिकडून पोलीस स्टेशन रोडवर जातो, हा किती अ, बेकार अवस्थेत पडलेला आहे, काय बोलाल याबद्दल तुम्ही?
ह्या रस्त्याची अवस्था खूप खराब आहे. हा मेन वाहतुकीचा रस्ता आहे. शाळेची मुलं, सगळे ऑफिसचे, बँकिंगचे सर्व व्यवहार या रस्त्यावर आधारित आहे. ह्या रस्त्याची देवण्यात खूप रस्ता आहे. एच डी एफ सी बँकसोबत पूर्ण रस्ता उखडला आहे तो.
हम्म.
जसं इकडून डबल गाडी गेली, त्या रोड खराब असल्यामुळे क्रॉसिंग करता करता, ओव्हरटेक करता करता एकामेकासोबत भिडत व्हायची शक्यता जास्त आहे.
आणि रस्ता आणि किती वर्षापासून हा असाच रोड पडलेला आहे?
जवळपास आता आठ दहा वर्ष झाले रोड असा ह्याच कंडिशनमध्ये आहे.
आठ दहा वर्ष झालेला आहे.
फक्त डागडुजी केली जाते, पण त्याचे परमनंट सोल्युशन काही झालं नाही आजपर्यंत.
आणि मग अ, जेव्हा उड्डाणपूल अ, सुरू व्हायच्या आधी अ, सर्व वाहतूक या रोड नव्हती, या रोड नव्हती, तेव्हापासून हा रोड पूर्ण खराब झालेला आहे, पण रोड बनलेला नाही.
हो, खराबच आहे. नाही,
पण येथील नागरिकांनी काही अ, निवेदन वगैरे दिलं होतं का नगर परिषदेला?
नियोजन दिलं पण त्याचा कारवाई काही झाली नाही ना अजून.
कारवाई वगैरे काही झाली नाही. अच्छा, तर अ, मित्रांनो, तुम्ही पाहू शकता येथील नागरिकांचं एकच म्हणणं आहे की लवकरात लवकर हा रस्ता बनायला पाहिजे, जेणेकरून विद्यार्थ्यांना, नागरिकांना आणि अ, जाण्या करणाऱ्यांना, अ, जे लोक इथून जाण्या करतात त्यांना भरपूर त्रास होत आहे. जवळपास दहा वर्षापासून हा रस्ता इथे रखडलेला आहे आणि लवकरात लवकर हा रस्ता बनावा अशी येथील नागरिकांची एक मागणी आहे नगर प्रशासनाला. कॅमेरामॅन राहुलसह मी शेखर पाटील, न्यूज नरखेड.